राष्ट्रमाता राजमाता माता यशोधरा, माता जिजाई, माता अहिल्या, माता सावित्री, माता फातिमा, माता भीमाई आणि माता रमाईच्या चरणी विनम्र अभिवादन करते आणि हा मानाचा मुजरा करते. आणि या राष्ट्रमातांवर एक सुंदरशी ओवी आहे जी तुम्हाला अतिशय आवडेल. फक्त शब्दांकडे लक्ष असू द्या. ही ओवी आपल्यासाठी सादर करते. पहिलं माझं वंदन हो, पहिलं माझं वंदन हो राजमाता यशोधरेला, तिच्याच मुळे बुद्धत्व प्राप्त झालं त्या सिद्धार्थाला. दुसरं माझं वंदन हो, अहो दुसरं माझं वंदन हो राजमाता जिजाऊला, तिनं घडविलं शिवबाला आणि त्या शंभू राजाला. तिसरं माझं वंदन हो, आता तिसरं माझं वंदन हो अहिल्या देवी होळकरला, कुशल प्रशासक बनून तिनं पाणी पाजिल शत्रूला. चौथं माझं वंदन हो, आता चौथं माझं वंदन हो क्रांती ज्योती सावित्रीला. चौथं माझं वंदन हो त्या क्रांती ज्योती सावित्रीला, अंगावर शेण दगड झेलून शिकविल समस्त नारीला. आता पाचवं माझं वंदन हो, पाचवं माझं वंदन हो माता रमाई आंबेडकरला. पाचवं माझं वंदन हो या माता रमाई आंबेडकरला, रानावनात गौऱ्या थापून शिकविल आपुल्या पतीला. सहावं माझं वंदन हो, आता सहावं माझं वंदन हो, सहावं माझं वंदन हो माता फातिमा शेखला. एक मुस्लिम समाजाची महिला बरं, तिनं या राष्ट्रमाता क्रांतीज्योती सावित्रीमाईच्या खांद्याला खांदा देऊन ज्ञानदानाचं काम त्या पुण्यामध्ये भिडेवाड्यात केलं होतं. मग तुम्ही आम्ही भारतीय महिलांनी तिला विसरून कसं चालेल? आणि म्हणून सहावं माझं वंदन हो माता फातिमा शेखला, आह सहावं माझं वंदन हो माता फातिमा शेखला, समाजाची पर्वा न करता साथ दिली त्या सावित्रीला. सातवं माझं वंदन हो, आता सातवं माझं वंदन हो रणांगणा झलकारीला. सातवं माझं वंदन हो त्या रणांगणा झलकारीला. मेरी झाशी नहीं दूंगी असं ठणकाविलं इंग्रजांना. आहा, आठवं माझं वंदन हो, आता आठवं माझं वंदन हो त्या कल्पना चावलाला. आठवं माझं वंदन हो त्या कल्पना चावलाला. अवकाशात भरारी घेऊन सन्मान दिला या भारताला. आता नववं माझं वंदन हो, नववं माझं वंदन हो संत मदर तेरेसाला. जशा आपल्या सिंधुताई सपकाळ. आणि नववं माझं वंदन हो त्या संत मदर तेरेसाला. गोरगरीब अनाथांच्या तिनं वाहून घेतलं जीवनाला. आणि आता मग शेवटी कोणाला वंदन करायचं? शेवटी माझं वंदन हो, आता शेवटी आपुलं वंदन हो या भारताच्या भूमीला. शेवटी आपुलं वंदन हो या भारताच्या भूमीला. नवरत्नांना बहाल करून सन्मान वाढविला भारताचा. या नवरत्नांना बहाल करून सन्मान वाढविला भारताचा. या नवरत्नांना बहाल करून सन्मान वाढविला भारताचा. धन्यवाद.